महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपण इथे नगर विकास आघाडी याच्यामधनं उमेदवारी लढवत आहोत. मी मुस्कान रफिक झटाम, माझे सहकारी वैभव सुनील आवासकर, आम्ही दोघं सात नंबर वॉर्डमधून उभे आहोत. जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर आम्ही यावेळी आमचं पूर्ण लक्ष केलेलं आहे. जनतेचे प्रश्न सोडवायचे, मूलभूत समस्या सोडवायचे आणि हाच आमचा अजेंडा असणार आहे, हे आमचं विजन असणार आहे. या रील ज्या व्हायरल झालेल्या आहेत ही पेणची परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमधनं आम्ही सगळ्या लोकांपर्यंत या सोशल मीडियाच्या द्वारामध्ये द्वारे पोचण्याच्या दृष्टीने आम्ही या रील टाकलेल्या आहेत आणि ही सगळी परिस्थिती आम्ही या व्हिडिओद्वारे त्यांना दाखवतोय की परिस्थिती काय आहे. गटारं साफ नाहीयेत, स्वच्छता नाहीयेत, मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, डेंग्यू झालेला आहे, कोणाला क्षयरोग झालेला आहे, सगळ्या रोगाचा प्रादुर्भाव सध्या पेणमध्ये आहे. याचं कारण अस्वच्छता ही आहे. विकासाच्या माध्यमातून आमचा दृष्टिकोन तर असणारच आहे, पण ह्या ज्या मूलभूत समस्या आहेत, आरोग्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे आणि रस्त्याची समस्या आहे, खड्डेमय रस्ते आहेत, योग्य पाणी नाही, चिखलाचं पाणी लोकांना भेटतंय, या मूलभूत सुविधा आम्हाला सोडवायचा आहे. पूर्ण पेणबद्दल सुद्धा आम्ही विचार करतोय, पण आधी आमचं लक्ष मूलभूत सुविधा सोडवण्याकडे असणार आहे आणि त्याच्यानंतर विकासाकडे लक्ष असणार आहे. हा जो मुद्दा आहे तो रस्ता रुंदीकरणाचा आहे. लोकसंख्या वाढलेली आहे, ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढलेली आहे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून नियोजन झालेले नाहीये, रस्त्यांचं रुंदीकरण किती कित्येक वर्षे या पेणमध्ये झालेलं नाहीये, हे सगळे प्रलंबित प्रश्न आहेत. पण माणूस किंवा आमच्या इकडची जनता ही मूलभूत प्रश्नांमध्येच गुरफटली गेलेली आहे आणि तेच मूलभूत प्रश्न सोडवले जात नाहीयेत. ते सोडवल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार, त्यामुळे हे सगळे योग्य सांगड घालणं ही आता उमेदवारांची कसरत होणार आहे, निवडून येणाऱ्या नगरसेवकांची कसरत लागणार आहे आणि ह्याच्यासाठी जातीचा अभ्यासू आणि या सगळ्याला खरा उतरेल असा उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, ज्यांनी पूर्ण परिस्थितीचा आपल्या प्रभागाचा अभ्यास केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.